shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नागापूर MIDC येथील एका गोडाऊनवर छापा टाकून 62 लाख रुपये किमतीचा बनावट बासमती तांदूळ जप्त केला आहे. जप्त केलेला तांदूळ व त्यासाठी वापरण्यात आलेल्या केमिकलचे नमुने पथकाने प्रयोगशाळेत तपासणीसाठी पाठवले आहेत. 25 एप्रिल रोजी रात्री ही कारवाई करण्यात आली. पाठीमागून धक्का दिल्याचा जाब विचारणाऱ्या युवकावर लोखंडी चॉपरने हल्ला केल्याची घटना शुक्रवारी दुपारी 12 वाजेच्या सुमारास शेंडी येथील निसर्ग लॉनमध्ये घडली. अरमान बादशाह तांबोळी असे हल्ला झालेल्या युवकाचे नाव आहे. दरम्यान त्यांनी शनिवारी MIDC police ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाराष्ट्र शासनाने राज्य सामायिक परीक्षा सेल मुंबई यांच्याकडून रविवारी सकाळच्या सत्रात MSCAT ही PCM ग्रुपसाठी परीक्षा घेण्यात आली. यामध्ये गणितच्या पेपरमध्ये 50 पैकी 20 ते 25 प्रश्नांचे पर्याय चुकीचे होते, त्यामुळे विद्यार्थी गोंधळून गेले. परीक्षा संपल्यानंतर विद्यार्थ्यांनी एकमेकांशी चर्चा केल्यानंतर ही बाब उघड झाली. विद्यार्थ्यांनाही आता या पेपरला किती गुण मिळणार याची चिंता लागली आहे. लोकसभेच्या 48 पैकी 31 जागा महाविकास आघाडीने जिंकलेल्या असताना राज्यात सत्ता येईल अशी परिस्थिती होती. विधानसभेचा निकाल अनाकलनीय आहे. भरमसाठ घोषणा केल्या, आता त्या पूर्ण करणे आवश्यक झाले आहे. लाडकी बहीण योजनेला न्यायालयात आव्हान देऊन बंद करण्याचा कट रचला जात आहे, असा आरोप काँग्रेस पक्षाचे जिल्हा पक्ष निरीक्षक तथा माजी आमदार शरद आहेर यांनी केला. विद्यार्थी भिमुख प्रकल्प आणि विविध विकास योजना राबविणाऱ्या शासकीय तंत्रनिकेतनमध्ये आता 1.25 कोटी रुपयांची अद्ययावत CAT संगणक प्रयोगशाळा उभारण्यात आली आहे. 100 संगणक असलेल्या या शाळेचा फायदा विद्यार्थ्यांना CAT परीक्षेसाठी होणार. माजी उपमहापौर गणेश भोसले व शिक्षणाधिकारी अशोक कडूस यांच्या हस्ते आज या प्रयोगशाळेचे उद्घाटन झाले. त्यामुळे शासकीय तंत्रनिकेतनच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा रोवला गेला. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.